श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई, छोटासा एक अनुभव सांगायचा होता मला.
सांगा सांगा सांगा.
हॅलो.
हा, बोला बोला ना.
हा, छोटासा एक अनुभव सांगायचा होता महाराजांचा मला.
हा, सांगा सांगा ताई. मुलीची तब्येत कशी आहे तुमच्या?
हा तर हो, मस्त आहे बघा.
बरी आहे ना? हा हा.
महाराज आहे म्हणजे काहीच टेन्शन नाही.
<laughs> हा हा, महाराज आहेत खरंय.
हा बघा, मला मी तुम्हाला म्हणत की आले ते पूर्ण परवा गेले होते बघा, एक 15 पूर्ण गेल्या होत्या.
अरे बापरे. हा हा.
काहीच राहिलं नव्हतं तिथं.
कुठे आल्या त्या?
मानेला नाही का गाठी आल्या बघा, त्याचं 2.5 वर्ष झाले.
बरोबर बरोबर. हो. मग काय करत होता तुम्ही सेवा?
तेव्हा काही नाही, नामस्मरण फक्त महाराजांच्या जवळ गेले की रडते एवढंच करते.
आई ग. <laughs> बघा.
आणि महाराज माझी छोटी मुलं आहेत बघा, असं महाराजांना म्हणते मला त्रास होऊ नका म्हणते, एवढंच करते, नामस्मरण करते, काही सेवा नाही होत मला खरं.
गेल्या बघा.
आणि तुम्हाला सांगते पूर्ण बसल्या होत्या गाठी माझ्या.
अरे वा, किती मोठी कृपा आहे.
आणि तुम्हाला सांगते गेल्या 8 दिवसात परत आल्या होत्या. एक 15 दिवसात पूर्ण गेल्या होत्या.
आल्या होत्या?
15 दिवसापूर्वी पूर्ण काहीच नव्हतं तिथं. एक 8 दिवसापूर्वी परत आल्या होत्या.
अच्छा.
मग मी दादांना कॉल केला लगेच, दादांना कॉल केला आपल्या केजळे दादांना.
हा हा
तर दादांनी लगेच मला सेवा दिली, म्हणजे ताई आत्ता लगेचच सेवा कर, तारक मंत्राची दिली, लगेचच घे म्हणले तारक मंत्र, कमी होऊन जाईल.
हा हा
मग मी लगेचच रात्री 10:30 वाजता ती सेवा केली, लगेचच करून घेतली सेवा, कमी आल्या, म्हणजे कमी आल्या दुपार झालं.
हा. अरे वा.
पण शेवटी सकाळी काय म्हणलं परत मला म्हटलं 2.5 वर्ष झाले परत परत उद्भवते, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया म्हणलं, दाखवून तरी यावं म्हटलं. आणि दाखवलंच नाही खूपदा, मला काढून टाकायचं ते गाठी चेक करू आपण कशाची गाठ म्हणून, तर मी काही गेलेच नाहीये.
बरोबर बरोबर. हा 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 हा.
मग परवा काय झालं म्हटलं आता कमीत कमी दाखवून परत एकदा दाखवून या म्हटलं, की नेमकं कशाचं आहे म्हटलं, डेअरिंग करावं म्हटलं, जाऊ दे काय होईल ते होईल.
बरोबर. हा.
पण शेवटी परत सकाळी परत म्हणलं महाराजांना सांगून बघू अजून एकदा.
<laughs>
शेवटी म्हणलं 2.5 वर्ष महाराजांनी तारलेले, मला त्यातून कसलं छोटा किरकोळ त्रास होता त्या गाठींच्या मानानं मला एक 4-5% फक्त त्रास होत होता, जास्त नाही होत.
अच्छा. नाही, होऊन जाईल ते सगळं क्लिअर होऊन जाईल.
आणि 4-5% म्हणजे काहीच नाही.
मग दवाखान्यात गेल्या तर मग काहीच नाही?
नाही, हॉस्पिटलमध्ये गेलेच नाही मी दवाखान्यात. फक्त आता म्हणलं अजून एकदा महाराजांना सांगायचं, महाराज त्या गाठींचं काहीतरी करा नाही.
नाही नाही, तरी एकदा जाऊन या ताई. महाराज तर आहेच, महाराज तर आहेत, पण तरी पण जाऊन या.
हा
आपले प्रयत्न पण पाहिजे ना, सेवा पण पाहिजे, प्रयत्न पण पाहिजे.
ऐका ना,
हा.
ऐका ना, मग मी काय केलं, महाराजांना सांगितलं. महाराज म्हणलं आता म्हणलं आज तुम्हाला चिठ्ठ्या ठेवते 2, म्हटलं दवाखान्यात जायचं असेल तर हो म्हणाल, नसेल तर
अच्छा अच्छा अच्छा. हा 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 हा. मग?
तुम्ही जा म्हटलं तर जाणार नाही म्हटलं तर नाही जाणार म्हटलं.
अच्छा. हा हा हा.
मग 2 चिठ्ठ्या केल्या मी आणि महाराजांजवळ ठेवल्या, दवाखान्यात जाते ना मी, महाराजांजवळ पायावरती ठेवल्या.
हा हा.
महाराज म्हणलं तुमच्या चरणावरती चिठ्ठ्या ठेवते म्हटलं 2 हॉस्पिटलमध्ये जायचं का नाही जायचं, म्हणजे तुम्ही जा म्हटलं तर जाणार, नाही म्हटलं तर नाही जाणार.
<laughs> हा.
आणि तुम्ही जी चिठ्ठी असेल ना ती म्हटलं खाली टाकायची म्हटलं पायावरून.
बापरे.
खाली टाका म्हटलं चिठ्ठी.
<laughs> बापरे! हां, हां.
कुठली असेल चिठ्ठी ना, मग जायची असेल नाही तर नाही जायची, ते पायावरून खाली टाका म्हटलं चिठ्ठी, ती मी उचलणार म्हटलं, कुठली पण असेल ती उचलणार आणि तुम्ही जे सांगाल ते मी करणार म्हटलं.
बापरे!
आणि मी गेली दुकानामध्ये निघून आणि जवळजवळ 4.5-5 तासानं आले मी दुकानातून, तर एक चिठ्ठी खाली येऊन पडली होती ताई, खरं शपथ खाली येऊन पडली होती.
हां, हां. हां. हां, हां, हां. खरंच? आई गं! हां, हां. मग काय होतं त्याच्यात?
आणि खाली पायावरून खाली येऊन पडली होती, तर त्या चिठ्ठीमध्ये होतं जाऊ नको,
अरे <laughs> बघा. हां.
जाऊ नको होतं. आणि त्याच्यानंतर मला त्रासच नाही झाला परत, अजिबातच नाही काही त्रास झाला. त्या गाठी पण कमी गेल्या, परत गेल्या.
अरे वाह! नाही, तुमची खरंच सेवा खूप मोठी आहे ताई. म्हणजे श्रद्धा त्याहून मोठी आहे तुमची.
नाही श्रद्धा सगळ्यात मला सेवा नाही खरं पण श्रद्धा.
खरंय, खरंय, खरंय. खूप छान ताई, खूप छान. मी शेअर करते हां.
हा हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां.